नमस्कार. मुंबई इंडियन्सचा संघ इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा विजयाच्या शोधात रविवारी घरच्या मैदानावर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सामना करणार आहे. सात दिवसांच्या ब्रेकनंतर मुंबई इंडियन्सचे खेळाडू सलग तीन पराभव विसरून पुन्हा नव्या दमाने सुरुवात करण्यासाठी उत्सुक आहेत. आज खेळाडूंनी वानखेडे स्टेडियमवरून कसून सराव केला. रोहित शर्मा दिल्लीचा कर्णधार रिषभ पंत यांच्यासोबत मस्करी करताना दिसत आहे. कुलदीप यादवची दुखापत अद्यापही बरी झालेली नाही, त्यामुळे उद्या त्याने खेळणे अनिश्चित आहे. त्यात मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. मुंबईचे नेतृत्व स्वीकारल्यापासून हार्दिकच्या चाहत्यांना रोषाचा सामना करावा लागतोय. घरच्या मैदानावरही चाहत्यांनी त्याला ट्रोल केले. आता अपेक्षा आहे की उद्याच्या लढतीत असे चित्र दिसणार नाही. दिल्ली कॅपिटल्सचा मेंटॉर सौरभ गांगुलीनेही चाहत्यांना त्या वागण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. हार्दिकला कॅप्टन बनवण्याचा निर्णय फ्रँचायझीचा होता, यात त्याची चूक नाही, असा सवाल दादाने केला. सूर्यकुमार यादव दुखापतीनंतर पुनरागमन करणार आहे आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये तो त्याचा पहिला सामना उद्याच खेळेल. त्यामुळे मुंबईच्या चाहत्यांना विजयाची आशा आहे. मुकेश कुमार आणि कुलदीप यादव यांनी आज फिटनेस टेस्ट दिली, परंतु दोघांनी गोलंदाजी केली नाही. तसेच मिचेल मार्श आज सहकाऱ्यांचा सराव पाहत होते, त्यांनी स्वतः सराव केला नाही. तिलक वर्माला नेटमध्ये सराव करताना चेंडू लागला, परंतु ही दुखापत गंभीर नाही, तो उद्या खेळेल. सूर्यकुमार यादव आणि जसप्रीत बुमराह यांनी यांनी ऑप्शनला सराव सत्रात विश्रांती घेणे पसंत केले. रोहित शर्मा आज निवांत होता आणि तो संघ मालक आकाश अंबानी यांच्यासोबत चर्चा करत करताना दिसला. हार्दिक पांड्याने थ्रो डाऊन स्पेशालिस्ट चायनामॅन गोलंदाज राघव गोयल यांचा सामना केला आणि त्याने काही हेलिकॉप्टर शॉट्सही मारले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.